आणि या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीने. एका अपघाताच्या संदर्भातली बातमी आहे. बीडमधनं ही बातमी येते. जाणून घेऊयात ही बातमी नेमकी काय आहे. एक भीषण असा अपघात सध्या बीडमध्ये घडलेला आहे आणि त्याबद्दलची दृश्य जी ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतायत. बघूयात, बीडमध्ये एका कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झालेला आहे. बीड जिल्ह्यातील केज बीड रोडवरील सांगवी सारणी गावाजवळ सारूळ पाटीवर कार आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला. यात तिघे जण ठार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. धक्कादायक घटनाही दुपारी 3च्या सुमारास घडली आहे. केज बीड रोडवर कार आणि मोटरसायकलची समोरासमोर जबरदस्त धडक झाली आणि यात केज तालुक्यातील सारूळ इथले तिघे जण ठार झाले. यामध्ये जी नावं समोर येतात यामध्ये अप्पाराव ढाकणे, सुंदर ढाकणे आणि बहादूर पुरी अशी जी 3 नावं समोर येत आहेत. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्या बरोबर आहेत. सुरेश, नेमका हा अपघात झाला कसा काय?
विशाल, धक्कादायक आहे. मांजरसुंबा आणि केज रोडवरती जो सारूळ फाटा आहे त्या सारूळ फाट्यावरून हे ट्रिपल सीट गाडीवरती हे जे तिघजण आहेत ते चाललेले होते आणि समोरून येणारी जी कार आहे त्या कारला यांनी पाहिलं नाही. रस्ता ओव्हरटेक करताना हा घडलेला अपघात आहे आणि यामध्ये एक जण जागेवरती ठार झाला तर दुसरे जे दोघ जण होते त्यांना उपचारासाठी अंबाजोगाईच्या हॉस्पिटलला चालवलं होतं. मात्र हॉस्पिटलला नेण्याच्या अगोदरच त्यांचा देखील त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे या घटनेमुळे सारूळ जे गाव आहे त्या गावातील हे 3 व्यक्ती आहेत. त्यामुळे सारूळ गावावरती अक्षरशः शोककळा पसरलेली आहे आणि रस्ते अपघाताचं जे प्रमाण आहे ते बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी वाढलं आहे का, त्यामध्ये असुरक्षित ड्रायव्हिंग करणं, त्याचबरोबर वाहतुकीचे जे नियम न पाळणं यामुळं, कारण ट्रिपल सीट असल्या कारणानं सुद्धा हा अपघाताचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडतात आणि दुर्दैवी घटना घडली, यामुळे सारूळ गावावरती संदीप शोककळा पसरलेली. विशाल.
धन्यवाद सुरेश या सगळ्या माहितीबद्दल. अपघाताची दृश्य आपण बघतोय. जर आपण बघितलं तर कशा पद्धतीने हा अपघात झालाय बघा. अक्षरशः दुचाकी आणि कारमध्ये झालेला अपघात आणि यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि आता पिंपरी चिंचवडमधल्या एक धक्कादायक CCTV footage जे ते आपल्यासमोर आलेलं आहे आणि या CCTV फुटेजमध्ये जर आपण बघितलं तर एक अपघात जो आहे तो कैद झालेला आहे. पण यामध्ये जर लक्षात घेतलं तर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे एका कारनं रस्त्याच्या कडेच्या एका टपरीला जोरदार धडक दिली. बघा ही दृश्य, बापरे, त्या कारचा जबरदस्त वेग होता, नियंत्रण सुटल्या चालकाचं आणि थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका टपरीवरती जाऊन ही कार जी आहे ती आदळली आहे. अक्षरशः यामध्ये एअरबॅग ओपन झाल्यानं गाडीतील चौघं थोडक्यात बचावलेत.
पण या गाडीचा वेग काय होता बघा. बोलूयात, आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या बरोबर आहेत. गोविंद, छायाचित्रांमध्ये जी मुलं दिसत आहेत म्हणजे अर्थात कळत नाहीये की या ज्या वेगाने ही गाडी चालवल्या जात होती, नेमकं घडलं काय?
बलवत्तर म्हणावं लागेल या मुलांचं की अशा पद्धतीने एवढ्या भीषण अपघातातून ती बचावली. काही तासापूर्वीचा हा अपघात आहे. हिंजवडी परिसरामध्ये पुनावळे रस्त्यावरचा हा अपघात आहे. अगदी मोठा हा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर जास्त वर्दळ नसताना सुद्धा केवळ एक मस्ती म्हणून म्हणता येईल अशा पद्धतीने एवढ्या वेगामध्ये या चौघांपैकी एक जण कार चालवत होता आणि त्याचा नियंत्रण सुटलं, ताबा सुटला आणि ही कार अशा पद्धतीने रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानांमध्ये जाऊन थेट अशा पद्धतीचा असा भीषण अपघात झाल्याचं आपण बघतोय. फर्निचरच्या दुकानामध्ये जेव्हा ही सुरुवातीला गाडी घुसली तिथे प्रचंड नुकसान झालं आणि त्यानंतर एका हार्डवेअरच्या दुकानामध्ये ही गाडी जाऊन आदळली. अँगल होते सगळे लोखंडी, दैव बल्लभ तर म्हणावं लागेल. मात्र एकंदरच हे बघितलं तर अंगावर काटा येतो की एवढ्या स्पीडमध्ये ही गाडी मुलं जे चालवत होते ही कोणत्या कारणासाठी चालवत होते याचा पोलीस शोध घेतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा चालकांच्या म्हणजे अशा मुलांच्या हातात एवढी मोठी गाडी, त्यांच्याकडे लायसन होतं का, ही पालकांनी का दिली? आणि एकंदर जर बघितलं तर घाई, अतिघाई जी आहे किंवा तुम्हाला कशी संकटात नेऊ शकते ते यावरनं आपल्याला लक्षात येऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा वेग का वाढला किंवा कोणत्या कारणासाठी ही मुलं एवढ्या वेगात गाडी चालवत होती याचा तपास आता पोलीस घेत आहेत.
बरोबर.
रॅश ड्रायव्हिंगच्या संदर्भातील जे गुन्हे आहेत या मुलांवर दाखल केले जाणार आहेत.
पण गोविंद, या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय की ही मुलं भलत्याच वेगात गाडी चालवत होती आणि कार चालकाचं म्हणजे जो कोणी गाडी चालवत होता त्याचं स्टेअरिंगवरचं नियंत्रण सुटलं. सुदैवानं ही सगळी मुलं बचावलेली एअरबॅग उघडल्या म्हणून. पण जर या खुर्च्यांवरती, ज्या खुर्च्यांवरनं ही कार जी ती गेलेली, अक्षरशः तिने कोलांट उड्या घेतल्या, जर इथे कोणी बसलेलं असतं तर मात्र त्याचं वाचणं कठीण होतं. यानंतर बघूयात, म्हणजे आजचा वार तसा हा अपघात वार ठरला, पण यानंतर आपण बघणार आहोत ज्या बातमीचा खरं तर गवगवा झाला, चर्चा झाली आणि ती बातमी आहे पुण्यातल्या गव्याची. 9 डिसेंबर हा दिवस तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, ज्या दिवशी एक गवा पुण्यामध्ये शिरला आणि त्यानंतर त्याला पकडण्यासाठी जो काय एकूण गोंधळ झाला त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पुन्हा एकदा आज पुण्यामध्ये एका भागात गवा बघायला मिळाला आणि ज्याला खरं तर तिथे सुदैवानं सगळ्या गोष्टीची काळजी घेण्यात आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत हा गवा ज्या दिशेनं आलेला आहे किंवा जंगलातनं जर तो आलेला आहे तर पुन्हा त्याच मार्गाने त्याला व्यवस्थित पाठवण्यासाठी म्हणून प्रयत्न सुरू झाले.
आणि त्यात वन विभागाला यश आलं. दुपारच्या सुमारास या गव्याला टेकडीवर पाठवण्यात वन विभागाला यश आलं. बावधनमध्ये हा गवा बघायला मिळाला होता. संध्याकाळी हा गवा पुन्हा शहरात परतला. वन विभाग ज्या गव्याला सुरक्षित शहराबाहेर घालवण्यासाठी प्रयत्न करत होते, आज सकाळी बावधन इथल्या हायवे लगत असलेल्या हॉटेल शिवप्रसाद समोरील रस्त्यापलीकडे जंगलात हा गवा आढळून आला. मानवी वस्तीत गवा दिसल्यापासून वन विभागाने मोठी खबरदारी घेतली आहे. 9 डिसेंबरची घटना असो किंवा आजची खबरदारी घेतली जाते. गर्दी न करण्याचं आवाहन सातत्यानं वन विभागाकडून करण्यात येत आहे. आणि याच विषयी आपण बोलणार आहोत. आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या बरोबर आहेत. अद्वैत, अजूनही हा गवा बावधन या परिसरातच आहे का? बोलूयात अद्वैतशी. अद्वैत, नेमकी काय परिस्थिती आत्ता क्षणाला, कुठे आहे तो?
विशाल, गवा जो आहे तो त्याच परिसरामध्ये आहे. मात्र त्याला थोपवण्यामध्ये जे आहे ते पोलिसांना आणि वन विभागाला यश आलेलं आहे. खरं तर इथं प्रचंड निर्बंध आहेत. मी थोडासा अंदाज येण्यासाठी काही क्षण फक्त दाखवणार आहे, कारण आपल्याला पण विनंती केलेली आहे की तुम्ही सुद्धा इथं येऊ नका. जर दिसत असेल तर इथं पोलीस आहेत, इथं रेस्क्यू टीमचे लोक आहेत आणि अजूनही ते गव्याला इकडं न येऊ देण्यासाठी प्रयत्न करतायत. मी जास्त काळ नाही दाखवू शकत, कॅमेरावाला विनंती करतो परत इकडं, कारण आपल्याला स्पष्टपणे सांगितलंय की तुम्ही फ्लॅश पण टाकू नका. आपण देखील प्रसारमाध्यम म्हणून आपली देखील जबाबदारी आहे. पण विशाल, तू जसं म्हणालास तसं आज सकाळी या भागामध्ये गव्यांनी दर्शन दिलं, रानगव्यांनी, आणि इथं वनविभागाची आणि पोलिसांची टीम आली. गेल्या वेळी ज्या चुका झालेल्या आहेत त्या टाळण्याचा मात्र इथं सर्वतोपरी प्रयत्न केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गव्याला न पकडता, शक्यतो त्याला पकडायचं नाही, कारण पकडायचं म्हटलं तर धावपळ आली, त्याला इंजेक्शन देणं आलं, पुन्हा तो जर बिथरला तर त्याचा मागच्या वेळेस थकल्यामुळं आणि हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला होता. ते सगळं टाळण्यासाठी शक्यतो त्याला त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्येच जाऊ देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामध्ये यश देखील आलं होतं.
बरोबर,
त्याला टेकडीच्या पलीकडं, जे आता आपण टेकडी दाखवली त्याच्या पलीकडं पाठवलं गेलं होतं, परंतु तो परत इकडं येतोय. काही जणांशी बोलणं झालं, ते आता कॅमेरासमोर यायला तयार नाहीत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की 3-4 दिवस झालं हा गवा दिसतोय असं लोकांचं म्हणणं आहे. आणि कारण हे सांगितलं की गवा हा कळपात राहणारा प्राणी आहे, त्यामुळे तो कळप त्यापासून सुटलेला आहे आणि म्हणून तो आपल्या सहकाऱ्यांच्या शोधामध्ये तो येतोय. काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलूयात की काय काय नेमकं गेले 3-4 दिवस या ठिकाणी गवा दिसत होता असं म्हटलं जातंय.
हा, याच्या अगोदर एक 2-3 वेळा दिसला होता आम्हाला.
पण आम्ही काय रेग्युलर आपलं हे असल्यावानीच हे केलं, पण आज अतिशय त्याचं दिसल्यानंतर लोकांनी इश्यू केला, त्यानंतर प्रचंड हे झालं.
बरोबर. ओके. पण आत्ता तरी तो आलेला नाहीये, त्याला तिथंच थोपवण्यात यश मिळवलेलं
आत्ता त्याला डोंगरावरती पाठवण्यात यश आलेलं आहे आपल्याला.
आहे, यश आलेलं आहे.
हो,
पण तो परत यायचा प्रयत्न करतोय?
नाही, परत नाही येणार आता, मला तर नाही वाटत येईल म्हणून.
नाही येणार. ओके. ह्याच्या आधी पण असं दिसला होता का? म्हणजे ह्याच्या आधी जो गवा आला होता तो पण ह्याच भागात आला असावा?
असं शक्यता आहे, कारण तर HMRL मधले बरेचसे गाव आहे, आम्ही स्वतः तिथं बघितलेले आहे.
बर. ओके.
कारण तर ते तो बाहेर तिथलाच मला आता अंदाज आहे, कुठून तरी एक साईडने भिंत पडलेली असल्यामुळे तो बाहेर आल्याची शक्यता आहे.
बरोबर. ओके. मागच्या वेळेस जी कोथरूडमध्ये गर्दी झाली होती तशी गर्दी झाली होती का? का लोकांना थोपवण्यात यश मिळालं आज?
नाही, लोकांना थांबवण्यामध्ये यश भेटलेले आहे आज, कारण की गवा हा आतमधल्या साईडला असल्यामुळं तिथं रस्ता नव्हता जाण्यासाठी, त्यामुळं लोक रोडला थांबूनच बघत होते.
ओके. बरोबर. बघत होते. बरोबर. विशाल, जर इकडं बघितलं तर आपल्या प्रेक्षकांना अंदाज देण्यासाठी आता माझ्या डाव्या बाजूला जर बघाल तर हा एक्सप्रेस हायवे आहे, म्हणजे पुण्यावरून मुंबईकडं जाणारा, आणि हा बावधनच्या इथलं पूल आहे. हा खालचा जो आहे तो सर्व्हिस रोड आहे. एक चांगलं झालं की या ठिकाणाहून आधीच पोलिसांनी इथं बंदोबस्त केला, बॅरिकेटिंग केलं, कुंपण घातलं, त्यामुळं सगळ्या बघ्यांना आणि लोकांना इथंच पोलिसांनी थोपवलं. आणि हा टेकडीचा जो भाग आहे, आता जसं सांगितलं आपल्याला कार्यकर्त्यांनी, त्याला टेकडीच्या पलीकडे, डोंगराच्या पलीकडंच त्याला परत जाण्यामध्ये यश आलेलं आहे. अपेक्षा हीच आहे की त्यांनी त्याच्या अधिवासामध्येच राहावं. आता ही तर गोष्ट आहे की हा काही बिबळ्यासारखा हा काही नरभक्षक किंवा हा प्राणी नाही आहे, त्यामुळे तो शहरामध्ये येऊन त्याला काहीतरी भक्ष्य मिळेल असं नाही आहे. गवा जो आहे त्याला जंगलामध्येच त्याचं खाद्य मिळणार आहे. मग तो काय येतोय तर अशी शक्यता वर्तवली जाते की तो कळपानी राहणारा प्राणी आहे.
नाही, त्याला भरपूर खायला चारा लागतो खरं तर अद्वैत, आणि त्याचा उपद्रव मूल्य तसं काही नाहीये, पण मुळात तो कळपत राहणारा प्राणी आहे आणि जर तो शहरी भागामध्ये आलेला आहे तर पुन्हा एकदा त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्याला पाठवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने खरं तर आज हे प्रयत्न करण्यात आलेले आणि या प्रयत्नात वन अधिकारी यशस्वी झालेले आहेत. यानंतर आपण जाणून घेऊयात, मॅग्नेटिक महाराष्ट्र या कार्यक्रमात आज मुख्यमंत्र्यांची विशेष उपस्थिती होती आणि या कार्यक्रमात थेट त्यांनी भाषण करत असताना म्हणजे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीबद्दलची माहिती देत असताना त्यांनी असं म्हटलंय की 2050 मध्ये देखील मी उद्घाटनाला येईल. पुढच्या 25 वर्षांसाठी आपली निमंत्रण पत्रिका फुल असल्याची कोपरखळी मुख्यमंत्र्यांनी मारली आहे. तसंच महाराष्ट्रात सुपर मॅग्नेटिक पॉवर असून ती कोणी कुठेही हिरावून नेऊ शकत नाही असा टोला देखील त्यांनी योगी आदित्यनाथ यांना लगावला. युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नोएडामध्ये नवी फिल्म सिटी उभी करत असल्याचा संदर्भ पकडत त्यांनी ही टीका केली आहे.
माझ्या महाराष्ट्रातून कोणी बाहेर जाऊ शकत नाही आणि ही ताकद, या ताकदीला जिथे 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 शक्य होईल, कुछ लोगों ने तो मुझे उद्घाटन के लिए बुलाया, कोणी कोणी बोलवलं मला, बरोबर ना? 2021, 25, अरे 2050 में भी बुलाया एज अ चीफ मिनिस्टर.
तो ना कैसे बोलूंगा मैं? <laughs> क्योंकि सज्जन जी शायद एक दो महीने पहले यहाँ पर हम आए थे, तो उस वक्त कितने 37,000 कोटी ऐसे ही एमओयूज हो गए और मैंने एक तीर चला दिया. हमारी निशानी तो है तीर, धनुष्य बाण. तो मैंने ऐसे ही बोल दिया कि ऐसे नहीं चलेगा, 1 लाख करोड होना चाहिए. तो आज 1 लाख करोड तुम्ही पार केले. खरं म्हणजे अन्बलगनजी, आपण म्हणाल की हा कार्यक्रम तुम्ही जानेवारीत घेणार होता, त्याच्या आधी हा एक घेतला आणि जानेवारीत आता परत घेताय. आता 1 लाख पार केला तर 2 लाख होना ही चाहिए.
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि आता मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की 2050ला देखील मीच असेल. पुढली 50 वर्ष जी आहेत ती माझी निमंत्रण पत्रिका फुल असल्याची कोपरखळी त्यांनी मारलेली आहे. यानंतर थेट जाऊयात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस या हे एका ठिकाणी बोलतात तिथे.
आणि ज्यांनी अपार असं संशोधन करून मराठीतला पहिला अयोध्येचं संपूर्ण इतिहासासहित वर्णन करणारा ग्रंथ आपल्याला भेट दिला, ते सन्माननीय माधव भंडारीजी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं तर मी माधवजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की राम जन्मभूमीच्या संदर्भात मराठीमध्ये संपूर्ण संशोधन करून पौराणिक, सांस्कृतिक आणि त्यासोबत कायदा अशा सगळ्या अंगांनी परिपूर्ण, त्याच्यातला इतिहासातल्या झालेले संघर्ष असतील, सर्व प्रकारचे ऐतिहासिक दाखले असतील, वेगवेगळ्या संशोधकांनी दिलेले पुरावे असतील, या कुठलंही राजकीय भाष्य नाही, तर पूर्ण विशुद्ध ज्याला आपण म्हणू शकतो अशा प्रकारचं संशोधन करून एक अतिशय सुंदर ग्रंथ माधवजी तुम्ही या ठिकाणी भेट दिला आणि पुढचे अनेक वर्ष नव्हे तर शतकं हा संदर्भ ग्रंथ म्हणून या ठिकाणी वापरला जाईल आणि म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर राम जन्मभूमीचं आंदोलन हे गेले अनेक शतकं सुरू होतं. आपल्याला कल्पना आहे की 1528 साली बाबराचा सेनापती मीर बाकी याने अयोध्येचं राम मंदिर तोडून तिथे मशीद बांधण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर सातत्याने हे आंदोलन सुरू राहिले. पण ज्या लोकांना असं वाटतं की हा केवळ मशिदीचा आणि मंदिराचा वाद होता, त्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की अयोध्येत भूमी कमी होती का? मशीद बांधण्याकरता दुसरी जागा नव्हती का? पण केवळ राम मंदिर जिथे रामलला विराजमान होते, जिथे प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता, तीच भूमी मशिदी करता मीर बाकीला का दिसली? याचं कारण एखाद्या समाजाला पराजित मानसिकतेत न्यायचं असेल तर त्या समाजाचा आत्मा मारावा लागतो. जेव्हा त्या समाजाचा आत्मा मरतो त्यावेळी तो पराजित मानसिकतेत जाऊन तो गुलाम होतो. आणि हे नेमकं माहिती होतं की अतिशय समृद्ध संस्कृती लाभलेल्या या भारताच्या संस्कृतीला जर मिटवायचं असेल तर या संस्कृतीचा आत्मा प्रभू श्रीराम आहे आणि हे प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करून त्या ठिकाणी मशीद उभारून एक संकेत द्यायचा होता की तुमचा आत्माच जर आम्ही नष्ट करू शकतो तर आमची शक्ती बघा, तुमचे प्रभू श्रीराम देखील तुम्हाला आमच्यापासून वाचवू शकत नाही, अशा प्रकारचा संकेत देऊन या संस्कृतीवर एक प्रकारचा घाला त्यावेळी घातला गेला.
भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांच्या अयोध्या नावाच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा जो आहे तो आता पार पडतोय. या क्षणाला त्याच कार्यक्रमात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस बोलत होते. यानंतर बघूयात की काल एक महत्त्वाची घडामोड घडली आणि ती म्हणजे अशी की शिवसेनेचे नेते माजी आमदार बाळासाहेब सानप हे पुन्हा एकदा भाजपमध्ये परत आले, त्यांची घरवापसी झाली आणि त्याच्यानंतर एकूणच शिवसेनेने संताप व्यक्त केलेला आहे. पण तेच दुसरीकडे आज धुळ्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसेनेत सहभागी झालेले आहेत आणि हे होत असताना संजय राऊत यांनी थेट म्हटलेलं आहे की अजून थोडं थांबा, वेट अँड वॉच, येणाऱ्या काळात सगळ्यात मोठ्या भूकंपाचं केंद्र शिवसेना भवन असणार आहे. शिवसेना भवनात एक फार मोठा प्रवेश सोहळा होईल असं म्हणत त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. आमचा एकही जण फुटणार नाही, थोडे दिवस थांबा असं त्यांनी म्हटलेलं आहे. असा प्रतिवार संजय राऊत यांनी केलेला. तसंच यावेळी बोलताना शिवसेना भवनच या ठिकाणी म्हणजे प्रतिवार नाशिक आणि धुळे महापालिकेवर भगवा फडकवू असा निर्धारही त्यांनी यावेळी बोलून दाखवला.
आमचा एकही फुटणार नाही. थोडे दिवस थांबा, काय काय होतंय ते कळेल.
कार्यकर्ते ते येणारच आहेत, पण भविष्यामधल्या ज्या घडामोडी घडणार आहेत त्या भूकंपाचा केंद्रबिंदू हे शिवसेना भवनच असणार हे लक्षात घ्या. अजय भोसले, विलास शिंदे आमदार, ते पण राज्यपाल नियुक्त आमदार होतात, पण राज्यपाल नियुक्त होणार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. ते सही करणार हे फार मोठी गोष्ट आहे. लोक वाट बघतायत कधी ते सही करतायत.
बाळासाहेब सानप भाजपमध्ये गेलेले आहेत, माजी आमदार, त्यामुळे शिवसेनेचं नाशिकमध्ये नुकसान झालंय का?
नाही आला तेव्हा काय फायदाही झाला नव्हता, नुकसानाचा प्रश्न काय येतो.
आणि यानंतर मुलूक महाराष्ट्र विशेष बुलेटिनमध्ये वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.